अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद राठोड आज घेऊन आलेलो आहे द्राक्ष बागेमध्ये जी फुगवण असते त्या फुगवणीसाठी द्राक्षाचे जे काही फळं आहेत ती व्यवस्थितपणे फुगवण झाली पाहिजे, त्यासाठी अंकुर कंपनी म्हणजे धरती कंपनी या कंपनीचा केबीसी नावाचा प्रोडक्ट आपण द्राक्ष बागेत फवारलो होतो आणि खरंच फवारणी झाल्यानंतर फुगवण झाली का, तर आपले आदर्श शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या बागेमध्ये आपण उपस्थित आहोत. आपण प्रथमतः त्यांचा परिचय घेऊया आणि त्यांना काय अनुभवलं ते थोडक्यात माहिती घेऊया. नमस्कार काका, आपलं सर्वप्रथम परिचय सांगा,
नमस्कार. तर ते काय हो ना, बाबासाहेब भावली, कडवंच कडवंची, जालना जिल्हा.
तुमचं नाव सांगा, गाव गाव तालुका. बर, तर आपण आता कोणतं औषध वापरले?
हे वापरलं याला चांगला फरक पडला.
केबीसी.
केबीसी.
बरं, आता मला सांगा याच्या अगोदर काय कंडिशन होती आणि आता काय कंडिशन आहे?
नाही, फुगवण कमी होती, आता फुगवण चांगली झाली, चकाकी आली मस्त.
चकाकी आली आहे.
हां, पहिली डावा होतो, आता तर हाणल्यापासून चांगली फुगवण झाली मस्त.
पहिले कशी होती? तर या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बघा, हे जो घड आहे ते घड बघा तुम्ही, एकदम चकाकी चांगलं आहे, फळाला सुद्धा काही क्रॅकिंग नाही, काही नाही, एकदम चांगलं बनलेलं आहे.
नाही नाही, एकदम
आणि पानं जे आहेत ते पानं पण कडक होते अगोदर, ते नरम बनलेले आहेत का पानं पण. तर आपल्या रिझल्टसाठी तुम्हाला बघायचंय या ठिकाणी हा जो प्लॉट आहे सेम एकाच दिवसाचा प्लॉट आहे. काका काय काय म्हणता तुम्ही, एकाच दिवसाचा आहे?
हो, एखादी
एकाच दिवसाचा आहे. बरं, याच्यामध्ये काय वाटतं तुम्हाला बदल?
नाही, ती साईज थोडी माग आहे ना.
ज्या ज्या प्लॉटमध्ये तुम्ही वापरले
हां, त्याची फुगवण चांगली.
चांगली बनलेली आहे आणि ज्याच्यात वापरलं नाही हे समोर आहे.
हां, त्याची फुग हां.
परत एकदा आपण बघू शकतो या या ठिकाणी जिथं फुगवण झालेली आहे ते त्या ठिकाणी तुम्ही बघा, हे बघा. तर तुम्ही काय सांगू इच्छिताल? तुम्ही रिझल्ट घेतले म्हणून सांगतोय आपण, तुम्ही काय सांगणार लोकांना बाबा खरंच वापरणं गरजेचं आहे का?
नाही, रिझल्ट आल्यामुळं आज परत नाही आलं का एक लिटर?
बर, तर आतापर्यंत तुम्ही किती लिटर वापरलं? अडीच लिटर.
अडीच लिटर
तर किती एम एलचा डोस घेतला तुम्ही? तीन एम एल.
तीन एम एल नाही घेतला.
तीन एम एलला एकदम खतरनाक काम आले,
हां, परत लिटर मार, एकदम खतरनाक.
सांगायला काही हरकत नाहीये.
नाही नाही नाही, हे बघा, हे मनी फुगलं का?
हा, हे बघा, हे मणी मणी बघू शकता, हे बघा छान मण्या फुगलेले.
हम्म.
तर धरती कंपनीचा हा केबीसी प्रोडक्ट वापरा. या ठिकाणी काकांनी अनुभव घेतलेले आणि या अनुभवाच्या माध्यमातून सर्वांना आपण सांगू इच्छितो की आपण धरती कंपनी केबीसी वापरा, एक लिटरला तीन एम एल वापरा. धन्यवाद.